आता 2024-25 मध्ये GST कायद्यात काय बदल झाले?
24-25 मी असं म्हणेन, जुलै 2017 पासून जसं GST अस्तित्वात आलंय तेव्हापासून असे अनेक बदल झालेले आहेत GST मध्ये आणि आजही चालू आहेत. दर तुम्हाला 2 महिने 3 महिने झाले, मिटिंग झाली त्यांची GST काउन्सिलची, की तुम्हाला त्याच्यामध्ये बदल दिसतात आणि हे बदल इतके आहेत की तुम्हाला ते ग्रास्प करणं सोपं नाही. आणि त्या बदलाचा टॅक्स पेयरवरती परिणाम कसा होतो की एखादा बदल जर कायद्यामध्ये झाला तर साहजिकच त्याचा बदल त्यांच्या वेबसाईटवरती करणं अपेक्षित आहे आणि तो टेक्निकल पार्ट आहे. टेक्निकल पार्ट सॉल्व्ह होईपर्यंत दुसरा बदल झालेला असतो. त्यामुळे बदल हा GSTचा
<laughs> म्हणजे रेग्युलर रुटीन आहे, त्याला रिफ्रेश अपडेट करतच राहतात.
रेग्युलर बदल होत, रिफ्रेश अपडेट, तुम्हाला रेग्युलर अपडेट असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आज बदल झालाय पण परत थोड्या दिवसांनी परत नवीन बदल झाला. त्यामुळे 24-25 असं नाही म्हणता येणार, सुरुवातीपासून बदल होत गेलेत. आज 8 ते 9 वर्ष झालेले आहेत, अजूनही बदल तेवढेच होत आहेत जेवढे सुरुवातीला व्हायचे.